नमस्कार मित्रमैत्रिणींनो, सर्वांचे स्वागत आहे आपल्या श्री स्वामी समर्थ ज्योतिष कार्यालय या चॅनेलवर. आता आपण जाणून घेऊयात आजच्या दिवसाचे पंचांग महत्त्व. आजचे पंचांग दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस, वार रविवार, श्रावण शुक्ल पक्ष तृतीया रात्री दहा वाजून बेचाळीस मिनिटापर्यंत असेल. त्या मघा नक्षत्र सायंकाळी चार वाजून तेवीस मिनिटापर्यंत असून त्यानंतर पूर्वा नक्षत्र असेल. वरियान योग पहाटे तीन वाजून तेरा मिनिटापर्यंत आहे. तैतिलकरण सकाळी दहा वाजून सदतीस मिनिटापर्यंत असून त्यानंतर गरजकरण असेल. यमघंट सायंकाळी चार वाजून तेवीस मिनिटापर्यंत आहे. आजची रास सिंह आहे. राहूचा अशुभ काळ सायंकाळी साडेचार ते सहा आहे. शुभम भवतु. दिलेली माहिती आपल्याला आवडल्यास आणि कुंडलीविषयक आणि कुंडलीवरून आणखी काही मार्गदर्शन हवे असल्यास स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कृपया संपर्क साधावा. दिलेली माहिती आवडल्यास आपण या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून कोणताही व्हिडिओ मी अपलोड केला तर तुम्हाला नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.